नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या एका झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे, याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे भक्तांनो. त्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, ओम बाळूमामाय नमः एन हे नक्की लिहा भक्तांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ते सर्वांनी पूर्ण हा व्हिडिओ बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. जर तुम्ही या चॅनलवरती या व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चला पाहूया चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार भक्तांनो, पंधरा फेब्रुवारीच्या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे असा जो लोकांमध्ये प्रचलित समज केलेला आहे तो मुख्यतः बेलाच्या झाडांशी संबंधित आहे. भक्तांनो, भगवान शिवाला सर्वात प्रिय मानले जाणारे हे झाड केवळ एक वनस्पती नाही तर श्रद्धा, अध्यात्म, आयुर्वेद आणि संस्कृती याचा संगम आहे. म्हणूनच अनेक ठिकाणी अशी धारणा सांगितली जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श केल्यास, त्याची पूजा केल्यास किंवा त्यांची पाने शिवलिंगावर अर्पण केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. परंतु भक्तांनो, या श्रद्धेचा अर्थ अंधानुकरण नसून त्यामागे असलेले आध्यात्मिक आणि सुसंस्कृत तत्व समजून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. महाशिवरात्री हा दिवस शिवतत्व पृथ्वीवर अत्यंत सक्रिय असतो अशी शास्त्रीय भावना आहे. या दिवशी उपवास, जप, ध्यान, रुद्राभिषेक आणि विशेषतः बेलपत्र अर्पण करण्याची प्रथा आहे. बेलाचे झाड पवित्र मानले जाते कारण त्याची तीन पानांची रचना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती प्रतीक मानले जाते. काही जण त्या तीन पानांना सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे प्रतीकही मानतात. शिवलिंगावर तीन पानांचा एकत्रित बेलपत्र अर्पण केल्याने मन, बुद्धी आणि अहंकार या तिन्ही स्तरांचे शुद्धीकरण होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. बेलाच्या झाडाला स्पर्श करण्यामागचे एक सूक्ष्म भावार्थ आहे. स्पर्श म्हणजे केवळ हात लावणे नाही, तर त्या वृक्षातील पवित्र ऊर्जा, त्याचे जीवदान, अस्तित्व आणि निसर्गाशी असलेले आपले नाते याची जाणीव करून घेणे आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा भक्त जागरण करतात, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात, तेव्हा बेलाचे झाड त्याच्या भक्तीचे साक्षीदार असते. त्या झाडाला स्पर्श करताना मनात श्रद्धा, नम्रता आणि कृतज्ञता असणे आवश्यक आहे भक्तांनो. कारण आपले हिंदू शास्त्र सांगते की भावना शुद्ध असेल तरच पूजेचे फळ नक्की मिळणार भक्तांनो. पुराणा कथेमध्ये बेल वृक्षाचा उल्लेख अत्यंत पवित्र स्वरूपात आलेला आहे. या कथा सांगतात की लक्ष्मी देवीने शिवपूजेसाठी बेलवृक्ष निर्माण केले. दुसरी कथा अशी सांगते की पार्वती मातेनं आपल्या तपश्चर्यादरम्यान बेलवृक्षाखाली ध्यान केले होते. त्यामुळे या वृक्षात देवीचे आणि शिवाचे आशीर्वाद नांदत असतात असे मानले जाते भक्तांनो. काही ग्रंथामध्ये असेही नमूद केले आहे की बेलपत्राच्या बेलवृक्षाच्या मुळांशी गंगा आणि शंकर यांचे निवासस्थान असते, म्हणूनच त्यांच्या सावलीत बसून केलेले ध्यान विशेष फलदायी ठरते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मनात शिवनामाचा जप करत बेलवृक्षाच्या जवळ जावे. त्या झाडाला नामस्मरण करून हलकेसे स्पर्श करावा. शक्य असल्यास त्याला पाणी अर्पण करावे करावे. काही जण त्या वृक्षाला त्या झाडाच्या मुळाशी दीप लावतात, परंतु हे करताना झाडाची हानी होणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी, कारण झाड म्हणजे सजीव अस्तित्व आहे. श्रद्धेच्या नावाखाली त्याला इजा पोचवणे हे शिवतत्वाला न पटणारे आहे भक्तांनो. बेलाच्या पानाचे औषधी गुणधर्मही प्रचंड आहेत. आयुर्वेदात बेलफळ, पाने आणि मुळे याचा उपयोग पचनसंस्थेच्या विकारांवर, तापावर आणि शरीरशुद्धीसाठी केला जातो. त्यामुळे बेलवृक्ष हा केवळ धार्मिक नाही तर आरोग्यदायी दृष्टीने महत्त्वाचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करताना आपण निसर्गाशी आणि आरोग्याशीही नाते जोडत असतो भक्तांनो. लोकमान्यता भक्तांनो, लोकमान्यता अशी श्रद्धा आहे की महाशिवरात्रीच्या रात्री बेलवृक्षाखाली बसून महामृत्युंजय मंत्र जपल्यास भय, संकट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. काही जण सांगतात भक्तांनो की या दिवशी बेलवृक्षाचा स्पर्श केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात, घरात सुख समृद्धी वाढते. परंतु याचा खरा अर्थ असा आहे की श्रद्धा आणि सकारात्मक विचार मनात निर्माण होतात, ज्यामुळे व्यक्ती आत्मविश्वासाने पुढे जाते आणि त्याचे परिणाम जीवनात दिसतात भक्तांनो. शिवभक्तासाठी महाशिवरात्री ही केवळ एक रात्र नाही तर आत्मशुद्धीसाठी आत्मशुद्धीसाठी संधी आहे. बेलवृक्षाला स्पर्श करणे म्हणजे शिवाच्या सानिध्यात जाण्याचा एक प्रतिकारात्मक मार्ग आहे. स्पर्श करताना मनात प्रार्थना असावी, देवा माझ्या मनात अज्ञान, अहंकार आणि नकारात्मकता दूर कर, कारण शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे मंगल. तथापि येथे एक गोष्ट स्पष्ट करणे आवश्यक आहे भक्तांनो, कोणत्याही परिस्थितीत हा शब्दप्रयोग अंधश्रद्धेकडे नेऊन जर एखाद्या ठिकाणी बेलवृक्ष उपलब्ध नसेल किंवा आरोग्याच्या कारणास्तव बाहेर जाणे शक्य नसेल तर घरातच शिवलिंगासमोर बसून बेलवृक्ष, बेलपत्र अर्पण करूनही तीच भावना व्यक्त करता येते.
देवभावनेत असतो, केवळ कृतीत नाही. म्हणून परिस्थिती पाहून सुरक्षिततेची काळजी घेऊन ही कृती करावी भक्तांनो. महाशिवरात्रीची पंधरा फेब्रुवारीला आहे, तर त्या दिवशी उपवास, रात्र जागरण, शिवनामस्मरण, रुद्राभिषेक आणि बेलपत्र अर्पण या गोष्टी केल्यास विशेष अध्यात्म समाधान मिळते. बेलवृक्षाचा स्पर्श करणे हा त्या भागाचा भक्तीचा एक भाग आहे, पण त्यामागील खरा संदेश असा आहे की निसर्गाचा सन्मान करा, वृक्षाचे संरक्षण करा आणि श्रद्धेला विवेकाची जोडी द्या. भक्तांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श करणे ही श्रद्धेची कृती आहे. ती भक्ती, नम्रता आणि सकारात्मक ऊर्जेची प्रतीक आहे, परंतु त्याला जुदाई परिणामांची परिणामांची हमी समजू नये. श्रद्धा आणि कर्म याचा समतोल राखून मन शुद्ध ठेवून शिवतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणे हाच खरा उद्देश आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलवृक्षाला नामस्मरण करा भक्तांनो, आणि जीवनात शांतता, समाधान आणि सद्भावना नांदो हीच प्रार्थना करा सतत भक्तांनो. भक्तांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाला स्पर्श करण्यामागे केवळ एक पारंपरिक कृती नाही, तर त्यामागे एक अत्यंत सूक्ष्म आध्यात्मिक विज्ञान दडलेले आहे, असे अनेक संत महात्मे आणि तत्वज्ञ सांगत असतात. शिवतत्व हे निराकारण निराकार, निर्गुण आणि सर्वव्यापी मानले जाते, परंतु भक्ताला त्या तत्वाचा अनुभव घेण्यासाठी काही प्रतीकांची, काही माध्यमांची आवश्यकता असते. बेलवृक्ष हे त्यापैकी एक अत्यंत प्रभावी माध्यम मानले गेले आहे, कारण या वृक्षाच्या भक्तांनो प्रत्येक भागात एक विशिष्ट ऊर्जा आणि शांतीचा स्पर्श असल्याची अनुभूती अनेक साधकांनी व्यक्त केलेली आहे. बेलवृक्षाच्या पानांची रचना पाहिली तर तीन पाने एकत्र जोडलेली असतात. या त्रिपत्री रचनेला अत्यंत गूढ अर्थ दिला जातो भक्तांनो. काही विद्वान सांगत असतात की ही तीन पाने म्हणजे शिवाच्या तीन नेत्रांनी प्रतीक आहे, नेत्रांचे प्रतीक आहे. दोन नेत्र भौतिक जागांचे प्रतिनिधित्व करतात, तर तिसरे नेत्र म्हणजे ज्ञान, जागृती आणि अंतर्ज्ञानाचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जेव्हा भक्त बेलपत्र अर्पण करतो तेव्हा तो आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर व्हावा अशी प्रार्थना करीत असतो भक्तांनो. या दिवशी बेल वृक्षाचा स्पर्श करताना मनात जे भाव उत्पन्न होतात तेच खरे पूजन असते. काही जण बेलवृक्षाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात भक्तांनो. प्रदक्षिणा म्हणजे जीवनाच्या चक्रात परमेश्वराला केंद्रस्थानी ठेवणे. आपण कितीही व्यस्त असलो, कितीही संकटात असलो तरी आपल्या जीवनाच्या केंद्रस्थानी परमेश्वर असावा हा संदेश भक्तांनो या कृतीतून व्यक्त होतो.
बेलवृक्षाच्या सावलीत काही क्षण शांत बसणे, डोळे मिटून ओम नमः शिवायचा जप करणे हे मनाला विलक्षण शांतता देणारे असते, लक्षात ठेवा. शास्त्रामध्ये असेही वर्णन केले की बेलवृक्षाची मुळे ब्रह्मा, खोड विष्णू आणि पाने शिवाचे प्रतीक आहे. त्यामुळे भक्तांनो या वृक्षाला त्रिवेदांचे रूप मानले जाते. महाशिवरात्रीच्या रात्री या वृक्षाला स्पर्श करताना आपण संपूर्ण सृष्टीच्या शक्तीला वंदन करत असतो. भक्तांनो, ही कृती आपल्याला नम्र बनवते, कारण वृक्ष आपल्याला निस्वार्थ देण्याचा धडा शिकवतो. तो सावली देतो, फळ देतो, औषध देतो, परंतु काहीही परत अपेक्षित करत नाही. काही परंपरामध्ये असे सांगितले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली दीप लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. परंतु याचा खरा अर्थ असा आहे की प्रकाश म्हणजे ज्ञान आणि अंधार म्हणजे अज्ञान. जेव्हा आपण श्रद्धेने दीप लावतो तेव्हा आपण आपल्या अंतर्मनातील अज्ञानाचा अंधार दूर करण्याची प्रतीक करतो प्रतिज्ञा करतो. ही कृती आपल्याला सकारात्मकतेकडे नेऊ नेते. भक्तांनो, बेलवृक्षाशी संबंधित एक सुंदर आख्यायिका सांगितली गेलेली आहे. एका शिकाऱ्याची कथा आहे भक्तांनो, जो अज्ञानाने जंगलात एका झाडावर बसून शिकार करत होता. रात्री थंडीमुळे तो जगात जागाच राहिला. रात्री थंडीमुळे तो जागाच राहिला आणि अनाहुतपणे त्याच्या हातून बेलाचे पानं खाली असलेल्या शिवलिंगावर पडत राहिली. त्याने अज्ञानाने केलेली ही कृती ही शिवाय त्याने अज्ञानाने केलेली ती कृती ही शिवाला प्रिय ठरली आणि त्याला मोक्षप्राप्ती झाली. भक्तांनो, अशी कथा आहे. या कथेमागील संदेश असा आहे की भावना आणि निष्कपटता महत्त्वाची असते. शिवाला बाह्य आडंबर नको, शिवाला बाह्य आडंबर नको तर अंतःकरणातील साधेपणा पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिव दिवशी उपवास करताना बेलफळाचा उपयोगही काही ठिकाणी केला जातो. बेलफळ पचनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे धार्मिक आचार आणि आरोग्यशास्त्र यांचा सुंदर संगम येथे दिसून येतो. आपल्या पूर्वजांनी जे विधी सांगितले ते केवळ अंधश्रद्धा नव्हेत, तर त्यामागे आरोग्य, पर्यावरण आणि मानसिक संतुलन याचा विचार आहे. तथापि भक्तांनो, हे सर्व करताना एक गोष्ट लक्षात ठेवणे अत्यावश्यक आहे. श्रद्धा आणि विवेक यांचा समतोल राखणे गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत या वाक्याचा अर्थ असा नाही की स्वतःच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करावे. जर आजारपण असेल, हवामान प्रतिकूल असेल किंवा बाहेर जाणे शक्य नसेल तर घरातच बसून शिवनाम जप केला तरी तेवढेच फलदायी ठरते. देव आपल्या भावनेत असतो, केवळ बाह्य कृतीत नाही. भक्तांनो, बेलवृक्षाला स्पर्श करताना एक संकल्पना करावी.
मी निसर्गाचे रक्षण करीन, वृक्षतोड कधीच करणार नाही, पर्यावरण जपेन, कारण शिव म्हणजे निसर्ग. कैलासवासी महादेव हिमालयात वास करतात, त्यांच्या गळ्यात सर्प आहे, जटांमध्ये गंगा आहे, ते संपूर्ण सृष्टीचे प्रतीक आहे. म्हणून बेलवृक्षाला स्पर्श करणे म्हणजे निसर्गाशी आपले नाते दृढ करणे आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करताना बेलवृक्षाजवळ बसून ध्यान केल्यास मन अधिक एकाग्रता होते असे अनेक साधक सांगतात. वृ कारण वृक्षाजवळील वातावरण नैसर्गिकरित्या शांत असते. या शांततेत आपण स्वतःला शो शोधू शकतो. आपले दोष, आपले गुण, आपले स्वप्न, आपली भीती यांचा विचार करू शकतो. शिव म्हणजे परिवर्तन. भक्तांनो, शिव म्हणजे परिवर्तन आणि परिवर्तनाची सुरुवात आत्मपरीक्षणातूनच होते. भक्तांनो, शेवटी महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाला स्पर्श करणे ही केवळ पवित्र आणि अर्थपूर्ण कृती आहे. भक्तांनो, ती आपल्याला श्रद्धा, नम्रता, नकारात्मकता आणि पर्यावरणाप्रेम शिकवते भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो, पर्यावरणावरील प्रेम शिकवण्यासाठी आणि भगवान शिवाचे दर्शन मनापासून दर्शन घेण्यासाठी आपल्याला मी वरील तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहेत ते सर्व तुम्हाला मनापासून करायचे आहेत भक्तांनो. तरच आपले शरीर चांगले राहील, मन शांत होईल आणि आपल्याला शिवाचा आशीर्वाद सुद्धा मिळू शकेल, लक्षात ठेवा. परंतु भक्तांनो, त्याला चमत्कारिक उपाय म्हणून न पाहता आध्यात्मिक साधनेचा एक भाग म्हणून स्वीकारणे योग्य आहे. शिवतत्वाशी एकरूप होण्यासाठी मन शुद्ध, विचार सकारात्मक आणि आचरण सच्चे असणे आवश्यक आहे. भक्तांनो, बेलवृक्षाला स्पर्श करताना मनात एकच भावना असावी, देवा माझ्या जीवनात शांतता, देवा माझ्या जीवनात शांतता, समाधान आणि सद्बुद्धी नांदू, हीच मी भगवान शिवांच्या चरणी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बेलाच्या पवित्र स्पर्शात भक्तांनो, बेलाच्या पवित्र स्पर्शात आणि महाशिवरात्रीच्या दिव्य रात्रीत प्रत्येक भक्ताला अंतर्मनाची शांती लाभो हीच प्रार्थना मी माझ्या भगवान शिवशंभूच्या चरणी करतो. भक्तांनो भक्तांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी मानतो. आणि भक्तांनो, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असेल एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, ओम बाळूमामाय नमः हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून टाईप करा भक्तांनो. ठीक आहे, तर चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं, ओम नमः शिवाय.